मित्र रामकृष्ण हरी. उद्या दिनांक एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी रविवार आणि उद्या सूर्यग्रहण आहे. आणि या सूर्यग्रहणाचे काही वेध, नियम, सुतक आपल्याला पाळायचं का नाही याविषयी आजच्या व्हिडिओतून आपण माहिती बघणार आहोत. परंतु जर ह्या व्हिडिओमध्ये आपण माझ्या चॅनलला जर नवीन असाल तर कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्कीच शेअर करायला विसरू नका. उद्या सूर्यग्रहण आहे, दोन हजार पंचवीस या वर्षातील शेवटचं सूर्यग्रहण आहे आणि या सूर्यग्रहणामध्ये आपल्याला काही वेध, नियम, सुतक काय पाळावे लागतील का याविषयी आपण चर्चा करणार आहोत. बघा, बघायला गेलं तर सूर्यग्रहण उद्याचं हे या वर्षातील शेवटचं सूर्यग्रहण आहे आणि सूर्यग्रहणामध्ये तसंच उद्या अमावस्यासुद्धा आहे आणि अमावस्या आणि सूर्यग्रहण हे एकत्र आलेलं आहे. हा पर्वकाळ एकत्र आलेला आहे आणि या पर्वकाळामध्ये उद्या सूर्यग्रहण आपल्या भारत देशामध्ये दिसणार नाही आणि भारत देशामध्ये सूर्यग्रहण दिसणार नसल्यामुळे आपल्याला कोणत्याही प्रकारचे वेध, नियम, सुतक पाळायचे नाहीत. गर्भवती महिलांसाठी सूचना आहे. गर्भवती महिला ज्या आहेत त्यांनी काही वेध पाळायचे का? त्यांनासुद्धा आपल्या भारत देशामध्ये हे ग्रहण दिसणार नाही, त्यामुळे त्यांनासुद्धा वेध पाळायची गरज नाही. परंतु गर्भवती महिलांनी ज्यावेळेस ग्रहणाची वेळ असेल त्यावेळेस सूर्याला ज्यावेळेस स्पर्श होईल त्यावेळेस त्यांनी बाहेर निघायचं नाही, सूर्याकडे त्यांनी बघायचं नाही. सूर्यग्रहणाची वेळ आहे रात्रीची. रात्री दहा वाजून एकोणसाठ मिनिटांनी सूर्यग्रहण हे सुरू होणार आहे आणि मध्य समयामध्ये तीन वाजून तेवीस मिनिटांनी सूर्यग्रहण हे संपणार आहे. म्हणून आणि हे सूर्यग्रहण आपल्या भारत देशामध्ये दिसणार नाही. ऑस्ट्रेलिया, आफ्रिका, आयर्लंड इत्यादी देशांमध्ये, दुसऱ्या देशांमध्ये सूर्य ग्रहण दिसणार आहे आणि त्यामुळे आपल्या देशातील, आपल्या राज्यातील, आपल्या महाराष्ट्रातील लोकांना सूर्यग्रहणाचे वेद नियम पाळायची गरज नाही. रामकृष्ण हरी.